साजणी या खुळ्या क्षणी वेड लावतो
मम्मी, आज डिस्को भजी करते का?
हो बाळा, करते ना.
जीवा तुझाच गोडवा.
नमस्कार सर्वांना. तर आज माझ्या परीला खायचे आहे डिस्को भजे.
स्वर्ग हा नवा.
तर मी तिला डिस्को भजे बनवत आहे. तर डिस्को भजे बनवण्यासाठी आपल्याला लागतात बेसन. मी ते 2 वाटी बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे, ओवा टाकायचा आहे, लसूण पेस्ट आणि हळद. नंतर पाणी टाकून आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर पाणी टाकायचं आहे
बघुनी आपुले घर स्वप्नातले सजणी झुलले तन मन नाचले.
आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. छान असं हे आपलं बेटर तयार झालेलं आहे. आणि इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आणि या बेटरमध्ये आपल्याला छान अशी मिरची मिसळून घ्यायची आहे आणि तेलामध्ये सोडायची आहे.
ला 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 ला. साथ ही तुझी जणू पुन्हात चांदवा.
असे मी छान हे तळून मिरची टाकून बेटरमध्ये टाकून तळून घेतले आहे. याला आपण छान असं आता कट करून घेऊया. मिरची हे छान असे मी कट करून घेतले आहे. मिरची हे छान असे मी कट करून घेतली आहे. ते पुन्हा आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर बघा, आपले तयार झाले आहे डिस्को भजी. तयार झाले आहे आपले डिस्को भजे. तर चला आपण आपल्या परीला देऊया.